या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S5, HDFC बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर 8805014121, तसेच 9822451472.
जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे शालेय विद्यार्थ्यांना उर्मी फाउंडेशन पुणे व दुर्ग संवर्धन संस्था यांच्या प्रयत्नातून इन्फिनिटी एक्स कंपनीच्या वतीनं सर्व शालेय विद्यार्थ्यांना स्वेटर, सायन्स किट, खाऊचं वाटप करण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे सल्लागार संजय डोंगरे यांच्या प्रयत्नांतून साहित्य प्राप्त झालंय. आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना अनेक संकटांना सामोरं जाऊन शालेय शिक्षण घ्यावं लागतंय. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता विद्यार्थी शालेय शिक्षण घेतात. तालुक्यातील जवळपास 48 शाळांना या संस्थांच्या माध्यमातून साहित्य वाटप करण्यात आलं. स्नेहा पुकाळे, ऋषिकेश तारू, महेंद्र सोळंके, ऋषिकेश वाईकर, ज्योती हिरेमठ, नेहा तिडके, महारुद्र मते, नरसिंह माने आदी या संस्थांचे पदाधिकारी यांनी या साहित्याचं वाटप केलंय. जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागात खानगाव, सुराळे, तेजूर, ठाकरवाडी, शिंदे बोतार्डे, वानेवाडी, विरनकवाडी, तांबे आदी शाळेमध्ये या साहित्याचं वाटप करण्यात आलंय. खानगाव या ठिकाणी साहित्य वितरण प्रसंगी खानगावचे तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप शेठ गांजाळे, उपसरपंच सुभाष कामटकर, विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक सतीश शेठ सांगडे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रदीप बोंबले, उपाध्यक्ष दीपक वंडेकर, तंटामुक्ती उपाध्यक्ष संदीप बोंबले, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश शेठ कामटकर आदी ग्रामस्थ, त्याचबरोबर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानगावचे मुख्याध्यापक सुनील घोलप, उपशिक्षक तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष पानसरे यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.